S M B news channel and print media प्रस्तुत करत आहे लक्षवेधी बातम्या. बुद्ध जयंती निमित्ताने बुद्ध पौर्णिमा विशेष ही ऑडिओ सुप्रसिद्ध सुप्रतिष्ठित अल्ट्रा म्युझिक या कंपनीने प्रसारित केली आहे. यामध्ये आहे बुद्धपूजा, त्यानंतर गीत आहे साऱ्या जगाला मार्ग शांतीचा देऊनी. पुढील गीत आहे अत्यंत चैतन्यमय आणि चरित्रात्मक असे हे गीत आहे. त्याचप्रमाणे त्यागमूर्ती तू. पुढील गीत आहे बुद्ध होता असा मार्गदाता. बुद्ध धर्माचे संस्कार, पंचांग प्रणाम आणि या ऑडिओच्या शेवटी अत्यंत मनोवेधक मंत्रमुग्ध करणारी धीरगंभीर स्वरांमधील त्रिशरण बुद्धं शरणं गच्छामि. अति हे ही व्हिडिओ अत्यंत मनोवेधक, मनोहर, चैतन्यवर्धक आहे. यामधील सर्व गीते, स्वर, कोरस, संगीत अत्यंत सुमधुर, आध्यात्मिक आनंद देणारी आहेत. या ऑडिओमध्ये तथागत भगवान गौतम बुद्ध मार्गदाता की मोक्षदाता या विषयावर धम्मप्रवचन करत आहेत भदंत विनम्र बोधी महाथेरो. त्याचप्रमाणे विपश्यना आणि आदर्श बौद्ध समाज निर्मिती या विषयावर प्रसिद्ध विपश्यनाचार्य भदंत राहुल बोधी महाथेरो यांचं धम्मप्रवचन आहे.
जिथे या ऑडिओचे स्वर बहार, तिथे बुद्ध धम्माचा होणार प्रसार. जिथे या ऑडिओचे स्वर बहार, तिथे बुद्ध धम्माचा होणार प्रसार.
बुद्ध पूजा.
बुद्ध मार्गदाता की मोक्षदाता या विषयावर धम्म प्रवचन देत आहेत भदंत दीनंद बोधी महाथेरो.
भगवान बुद्धाने आपल्या धम्मामध्ये स्वतःसाठी असे कोणतेही स्थान निर्माण केलेले नाही. ज्याप्रमाणे इतरांनी आपापल्या धर्मामध्ये आपलं वैयक्तिक स्थान निर्माण केलेलं आहे. जसे भगवान कृष्ण म्हणतात, मी या जगातला ईश्वर आहे.
तू प्रणेता, आधी व्हावे तुझा तू प्रणेता, बुद्ध होता मार्गदाता.
बुद्ध होता मार्गदाता, बुद्ध होता.